शरद पवारांची रणनीती बघायला मिळते. अजित पवारांनी बैठक बोलवली असतानाही पवार सतर्क झालेले दिसत आहेत. साताऱ्यातील प्रमुख नेत्यांना हेलिकॉप्टर पाठवून मुंबईत बोलवलं गेलेलं आहे. श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकर मुंबईकडे रवाना होत आहेत. मुंबईमध्ये आज राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांकडून साताऱ्यासाठी बैठक पार पडत आहे. तर साताऱ्याच्या जागेसाठी आता चढाओढ बघायला मिळते. साताऱ्याच्या जागेसाठी शरद पवारांची रणनीती बघायला मिळते. अजित पवारांनी बैठक बोलवली असताना पवार सुद्धा आता सतर्क झालेले बघायला मिळत आहे. तर एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय. एक्सक्लुझिव्ह दृश्य पुढारीच्या हाती लागलेले आणि आपण ही थेट पाहतोय. श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकर मुंबईकडे रवाना होत आहेत. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी साई सावंत. साई, नेते मुंबईकडे रवाना होत आहेत. मुंबईत आज राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांकडून साताऱ्यासाठी बैठका पार पडतायत. काय घडामोडी घडतायत?
नक्कीच आज साताऱ्याचा sharad pawar गट मुंबईकडे रवाना झालेला आहे. स्वतः शरद पवारांनी साताऱ्यात हेलिकॉप्टर पाठवून विद्यमान खासदार असलेले श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील तसेच विक्रमसिंह पाटणकर यांचे पुत्र सत्यजित पाटणकर या तिघांना देखील एकत्रित आणि राष्ट्रवादीचे sharad pawar गटाचे जिल्हाध्यक्ष यांना एकत्रित मुंबईकडे बैठकीसाठी अचानक बोलवण्यात आलेलं आहे. आणि आज मुंबईमध्ये दोन्ही राष्ट्रवादींची बैठक आहे आणि आता सध्या या सातारा लोकसभेकडे देखील मोठ्या प्रमाणात लक्ष लागलेलं आहे आणि sharad pawar काय रणनीती ठरवतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं आहे.
साई, नेमकी कशी रणनीती आहे? साताऱ्यामधली समीकरणं कशी आहेत?
आता पाहिलं तर sharad pawar गटाकडून
साताऱ्याच्या जागेसाठी आता शरद पवारांची सुद्धा रणनीती बघायला मिळते. अजित पवारांनी बैठक बोलवली असताना पवार सुद्धा आता सतर्क झालेले आहेत. साताऱ्यातील प्रमुख नेत्यांना खास हेलिकॉप्टर पाठवून मुंबईमध्ये बोलवलेलं आहे. यामध्ये श्रीनिवास पाटील, बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकर हे मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत. आज मुंबईमध्ये राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांकडून साताऱ्यासाठी महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अजित पवारांनी सुद्धा या संदर्भामध्ये बैठक घेतलेली आहे. साताऱ्याच्या जागेसाठी दोन्ही पवार आता सतर्क झाल्याचं बघायला मिळतंय. मुंबईमध्ये आज राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाकडून बैठक घेतली जाते. तर वृत्तसंपादक दैनिक पुढारीचे वृत्तसंपादक हरीश पाटणे आपल्यासोबत आहेत. हरीश सर, साताऱ्याचं नेमकं समीकरण कसं आहे? दोन्ही गट आता आपल्याला दोन्ही गटामध्ये खरं तर हालचाली बघायला मिळत आहे.
हो, आज मुंबईमध्ये ajit pawar गटाची बैठक सुरू आहे. या बैठकीसाठी ajit pawar गटाचे साताऱ्याचे जे काही प्रमुख आहेत, रामराजे नाईक निंबाळकर, मकरंद पाटील, हे सगळे मुंबईला रवाना झालेले आहेत. आणि हे समजल्यानंतर sharad pawar गटाने सुद्धा हालचाली केलेल्या आहेत. sharad पवारांनी स्वतः साताऱ्यामध्ये आता हेलिकॉप्टर पाठवले. या हेलिकॉप्टरमधून आता विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील आणि माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे चिरंजीव सत्यजित पाटणकर हे एकत्र निघाले.
बर, हां,
बाळासाहेब पाटील यांच्याकडे ती जबाबदारी दिली ही मोठ बांधण्याची आणि बाळासाहेब पाटील हे या तिघांना घेऊन एकत्रितपणे हेलिकॉप्टरमधून मुंबईला निघाले. sharad पवारांच्या उपस्थितीत त्यांचीही बैठक होईल आणि sharad pawar गटाचाही उमेदवार आज निश्चित करण्याच्या दृष्टीने हालचाली होतील.
बर. हरी सर, खरं तर आता दोन्ही गट जसं तुम्ही म्हणालात की आता बैठका सुरू होत आहेत, तर यापूर्वी राष्ट्रवादी फुटण्याआधी आणि आत्ताच्या गोष्टींमध्ये काय फरक दिसतोय?
राष्ट्रवादी फुटण्याआधी हा जिल्हा मुळातच राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला होता, परंतु राष्ट्रवादी फुटल्यानंतर सरळ सरळ दोन गट निर्माण झालेले आहेत आणि मधल्या कालावधीमध्ये भाजपचं ज्या पद्धतीचं आक्रमण सातारा जिल्ह्यावर झालेलं आहे आणि भाजपचं जनाधार सुद्धा इथला वाढलेला आहे आणि त्यातच हे दोन गट फुटलेत, त्यामुळे दोघांनाही त्याचं नुकसान सोसावं लागणार आहे.
बर बर बर, धन्यवाद हरीश सर या सगळ्या माहितीसाठी.